अब्बा बाबा, ताकोरा गावामध्ये एवढी छान उत्कृष्ट मूर्ती बघून भावानं मला खरोखर भारी वाटलं.
मी आलो इचलकरंजीला आणि घरातून निघताना काही व्हिडिओ करता आला नाही आणि इचलकरंजीमधूनच चालू केले व्हिडिओ. आणि आज गणपती बाप्पांचं शेवटचं विसर्जन आहे, त्यासाठी आलो आहे बघण्यासाठी मी. आणि पब्लिक ढीग आहे, तर बघूया कशा पद्धतीने विसर्जन करतात आपल्या गणपती बाप्पांचं.
अजून जरा पुढं जायचं म्हटलं आणि व्हिडिओतून करायचं म्हटलं, तेवढ्यात कितक्यात बारा वाजलं हे माहीत नाही. अजून पुढं डॉल्बीतून होती मोठमोठी आणि तेवढ्यात मला मोबाईलचा एक मेसेज आला, स्टोरेज फुल झालं. व्हिडिओ करता करताच स्टोरेज फुल झालं आणि व्हिडिओ होतोय का नाही मला माहीत नाही. तेवढंच गणपती बाप्पांचं शेवटचं दर्शन घेऊया. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आजच्या ब्लॉगला सपोर्ट करा.